ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्. सिंह राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे सिंह राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तसेच आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, अडचणी असेल, याचं जर आपल्याला निराकरण हवं असेल तर आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपण ते घेऊ शकतात, करू शकतात. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क आपण करून आमच्या तज्ज्ञ ज्योतिषांच्या मार्गदर्शनाने आपल्या जीवनातील दुःखाला आनंदामध्ये परावर्तित करू शकतात. या संपूर्ण मे महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. यात प्रामुख्यानं एक मे या दिवशी गुरुग्रह वृषभ राशीमध्ये येतोय, दहा मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येतोय, चौदा मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये येतोय, एकोणावीस मे या दिवशी शुक्रग्रह वृषभ राशीमध्ये येतोय, एकतीस मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय, सहा मेला शुक्रग्रहाचा अस्त होतोय आणि आठ मेला गुरुग्रहाचा अस्त होतोय. मग या सगळ्या ग्रहांच्या परिस्थितीचा सिंह राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे? प्रथम स्थान सिंह राशी, सिंह लग्न, स्वामी सूर्यदेवता हे चौदा मेला वृषभ राशीमध्ये येत आहे, म्हणजेच मेष राशीतनं ते वृषभ राशीमध्ये येतील. पहिले चौदा दिवस अध्यात्म, आध्यात्मिक विचार, देवधर्म, कुलधर्म, कुळाचार, तीर्थयात्रा या विषयांकडे विशेष कल सिंह राशीच्या लोकांचा राहणार आहे. परंतु चौदा मे नंतर कामाकडे खूप विशेष लक्ष, कार्यभाग वाढणे आणि आपल्या कामाच्या प्रगतीचा ठसा हा मोठा होणे यांसारखे योग आहेत. तसेच जे काम खूप दिवसापासनं अडलेलं होतं, अडचणी येत होत्या, ते काम परिपूर्ण होण्याचा योग या मे महिन्यामध्ये आलेला आहे. याचबरोबर ह्या दशमस्थानामध्ये सूर्य हा ग्रह गेल्यानं आपलं कार्य हे एवढं प्रगल्भ होणार आहे, एवढं मोठं होणार आहे की समाजामध्ये मान, पद, प्रतिष्ठा ही अतिशय मोठी तुम्हाला मिळेल.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा दोन वेळेला या महिन्यामध्ये राशी परिवर्तन करेल. दहा मेला बुध ग्रह मेष राशीमध्ये येतोय आणि एकतीस मेला बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. असं दोन वेळेला बुध ग्रहाचं राशी परिवर्तन असणार आहे. परंतु मे महिन्यामध्ये खूप जास्त काळ या बुध ग्रहाचा नवम स्थानामध्ये म्हणजेच भाग्यस्थानामध्ये मेष राशीमध्ये असणार आहे. म्हणजेच आपल्याकडनं आपण कमवलेल्या आर्थिक स्थितीचा किंवा आर्थिक ज्याला आपण विशेष करून धर्मकार्यासाठी पैसा तुम्ही खर्च कराल आणि यात आपल्याबरोबर आपला संपूर्ण परिवार सुद्धा असणार आहे. परिवारामध्ये एक शांततेचं वातावरण सिंह राशीच्या लोकांना अनुभवायला मिळणार आहे. आणि बुध ग्रह घरामध्ये काहीतरी आध्यात्मिक मोठं अनुष्ठान घडवून आणेल किंवा पूर्वी देवाचं केलेलं काही धर्मकार्य संकल्प केला होता, आपल्याकडे मराठी भाषेत नवस म्हणतात, त्याची पूर्तता या मे महिन्यामध्ये होणार आहे. याचबरोबर आर्थिक बरेचसे प्रश्न मार्गी लागतील. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता एकोणावीस मेला वृषभ राशीमध्ये येतोय, म्हणजेच दशम स्थानामध्ये येऊन विराजमान होतोय, स्वतःच्या राशीमध्ये येतोय. सिंह राशीच्या लोकांसाठी ही राजयोगाची घटना आहे, कारण की शुक्रग्रहाचा मालव्य नावाचा पंचमहापुरुष योगापैकी एक राजयोग इथे झालेला आहे. पराक्रमाला कर्माची साथ मिळणं, आपल्याबरोबर आपले बहीण भाऊ आजूबाजूचे लोक सुद्धा असणार आहे आणि कर्मस्थानामध्ये हा योग होणं म्हणजे ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. जी गोष्ट मनात आणाल, जो विचार मनात आणाल तो परिपूर्ण सिंह राशीच्या लोकांचा होणार आहे मित्रांनो. याचबरोबर आपण बरेच दिवस झाले काही व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला होता, त्यामध्ये अनंत अडचणी येत होत्या, त्या अडचणी दूर होण्याचा योग आहे. विशेष करून आपण सौंदर्य प्रसाधने, परफ्यूम म्हणजे अत्तराचा व्यापार, कपड्याचा व्यापार, याचबरोबर दागिन्यांचा व्यापार, ज्वेलरी असेल, याचबरोबर पार्लर असेल, याचबरोबर सलून, याचबरोबर गिफ्ट हाऊस असेल, लहान मुलांच्या खेळण्यांचं दुकान असेल, मिठाईचं दुकान असेल, या सगळ्या विषयांमध्ये खूप मोठ्या प्रमाणे धनप्राप्ती सिंह राशीच्या लोकांना जर ते या व्यवसायाशी निगडीत असतील तर होईल.
याचबरोबर इंटरियर डिझायनर, कर्टन्स, पड पडद्यांचा व्यापार, गादी कुशनचा व्यापार, फर्निचरचा व्यापार, मोबाईल शॉपी, फोटोग्राफी, व्हिडिओ, चित्रपट, एखादी सिरियल अशा अनंत गोष्टी घेऊन आलेला हा सिंह राशीच्या लोकांसाठी राजयोग आहे मित्रांनो. चतुर्थ स्थान, या चतुर्थ स्थानामध्ये वृश्चिक राशी आणि स्वामी मंगळ देवता अष्टमात आहे. आपल्या आईला मोठ्या प्रमाणे शरीरपीडा या संपूर्ण महिन्यामध्ये दाखवत आहे. छोट्या मोठ्या कारणानं तिला वारंवार दवाखान्यात न्यावं लागेल, प्रकृती तिची तिला साथ देणार नाही, किंवा आपल्या आईला मोठी इजा, मोठा त्रास या महिन्यामध्ये होऊ शकतो, तिची काळजी घ्या. वय जास्त झालेलं असेल तर टू व्हीलरवरचा प्रवास बंद करा. काही जड वस्तू तिला उचलायला लावणं असेल ते बंद करा, किंवा आपल्या आईच्या संदर्भामध्ये काही एखादं ऑपरेशन या महिन्यामध्ये होऊ शकतं सिंह राशीच्या लोकांसाठी. तुम्हाला आपल्याला काळजी त्यांची घ्यावी लागेल. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन त्यांच्यासाठी आवश्यक आहे. पंचमस्थान, ज्या स्थानाला संततीचं स्थान आपण म्हणत असतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता एक मे या दिवशी दशमामध्ये विराजमान होतोय. मुलांचं शिक्षण पूर्ण होणे, त्यांचं कर्तृत्व वाढणे, त्यांना जॉब लागणे, नोकरी लागणे, त्यांचे मागे काही बॅक विषय राहिले ते कंप्लीट होत नव्हते ते विषय परिपूर्ण होणे आणि संततीचा चान्स तुम्हाला जर या महिन्यात घ्यायचा असेल तर घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्ही चांगली फलप्राप्ती करून घ्याल. डॉक्टरकडे केलेल्या पैसे आपले हे रिकामे वाया जाणार नाही. योग्य असा आपल्याला सल्ला मिळेल. आध्यात्मिक उपाय पण करा, म्हणजे चांगली संतती प्राप्ती तुम्हाला किंवा संततीचा जो रिपोर्ट आहे तो पॉझिटिव्ह येऊ शकतो. गर्भधारणा या महिन्यामध्ये होऊ शकते. ही आनंदाची गोष्ट सिंह राशीच्या लोकांसाठी आहे. षष्ठ स्थानाला रोगाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सप्तमामध्ये शश नावाच्या राजयोगात आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी दोन राजयोग मे महिन्यामध्ये झालेले आहेत. पत्नी सरकारी नोकरीला किंवा स्वतःचा व्यवसाय सेटल असलेली, किंवा पती सरकारी नोकरीला स्वतःचा व्यवसाय प्रायव्हेट जरी असेल तर मोठ्या पगाराची नोकरी, आणि या नोकरीच्या निमित्तानं बाहेर जाण्याचा योग, परदेश गमन करण्याचा योग सिंह राशीच्या लोकांच्या पत्रिकेमध्ये आहे. म्हणजे आपला लाईफ पार्टनर, आपला पती, आपली पत्नी परदेशात आहे, त्यांच्याबरोबर विवाह झाला म्हणून तुम्हालाही जाण्याचा योग सिंह राशीच्या लोकांना या मे महिन्यामध्ये आलेला आहे. सप्तमेश सप्तमामध्ये खूपच चांगला राजयोग आहे. पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करू शकतात. आपल्या पतीच्या नावावरती प्रॉपर्टी होण्याचा योग, जमीन घेण्याचा योग, पत्नीच्या नावे फ्लॅट घेण्याचा योग, एखादी जमीन घेण्याचा योग, म्हणजे सिंह राशीच्या जातकांसाठी आपल्या जीवनसाथीच्या बाबतीत काहीतरी चांगली गोष्ट, घटना, त्याच्या नावावरती संपत्ती निर्माण होण्याचा योग या महिन्यात आहे. अष्टमस्थान स्वामी गुरुदेवता हे दशमामध्ये गेलेले आहेत. अष्टमामध्ये मंगळ राहू आहे. गाडी वाहन सिंह राशीच्या लोकांनी हळू चालवावं, अतिताईपणा करू नये. अग्नीपासून स्वतःची काळजी घ्यावी. जास्त तिखट मसाल्याचे पदार्थ वर्ज्य करावे, नाहीतर मग मूळव्याधीसारखे, भगंदरसारखे आजार, पोटाचे विकार, पचन क्रिया आपली मंदावणे, अग्निमांद्य यांसारख्या विकाराला तुम्हाला सामोरे जावं लागेल. स्किनचे आजार, कोणाची वापरलेली वस्तू सिंह राशीच्या लोकांनी वापरू नका, नाहीतर तुम्हाला त्रासाला, पीडेला सामोरे जावं लागेल. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं गेलं आहे. स्वामी मंगळ देवता हा अष्टमात गेलेला आहे आणि इथे बुध ग्रह विराजमान आहे. भाग्येश अष्टमात जाणं म्हणजे अचानक धन लाभाची प्राप्ती, धन लाभाचे योग. पूर्वी आपली वडिलोपार्जित काही जमीन जागा असेल तर त्यातनं मोठी धनप्राप्ती होऊ शकते, किंवा जमिनीचे कोर्टाचे काही मार्ग असेल तर ते मोकळे होतील. दशमामध्ये तर इथे मालव्य योग आहे. तीन ग्रह महिन्याच्या उत्तरार्धामध्ये गुरु, शुक्र आणि सूर्य, दोन ग्रह अस्तंगत होतील, गुरु आणि शुक्र. त्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये फलामध्ये कमतरता येईल, पण मी एक उपाय देणार आहे व्हिडिओच्या शेवटी, तो करा, म्हणजे आपल्याला त्याच्या चांगल्या फलप्राप्तीमध्ये त्यांना परावर्तित करून घेता येणार आहे. मित्रांनो, अत्यंत शुभ असे ग्रह इथे येणं, राजयोग तयार करणं, सगळ्या सुखांचं, चांगला फ्लॅट घेण्याचे योग, वाहन घेण्याचे योग, कार्याचा ठसा वाढण्याचे योग आहेत. एकादश स्थानाचा स्वामी भाग्यात आहे, लाभाचे योग आहे. आईकडनं, बहिणीकडनं, भावाकडनं, आजूबाजूच्या लोकांकडनं, मित्रांकडनं तुम्ही जे कार्य करता त्याची प्रशंसा होईल, कार्य वाढेल. याच्यामध्ये जर आपल्याला सेल्सचं डिपार्टमेंट मिळालं तरी स्वीकारा, मोठ्या प्रमाणात तुम्ही ते काम करू शकतात. इंजिनिअरिंगच्या लोकांसाठी मोठा फायदा आहे, त्यांचे कामं वाढणारे, नोकरी लागण्याचा योग आहे. व्यय या महिन्यामध्ये खर्च हा फक्त आईच्या प्रकृतीसाठी होणार आहे, त्याच्यामध्ये मागे पुढे बघायचं नाही, करायचं आहे. या संपूर्ण मे महिन्यामध्ये अत्यंत हा महिना पवित्र का समजला जातो की या महिन्यामध्ये अनेक देवी देवतांचे अवतार झालेले आहेत. प्रामुख्यानं अक्षय तृतीया हा येणारा अत्यंत मनाला आनंद देणारा सण आहे पितरांचा. या दिवशी मी सांगतो त्या मंत्रानं पितरांचं तर्पण केलं, स्मरण केलं, या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप केला तर आपला पितृदोष नष्ट होईल, पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल.
मंत्र आहे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना अन्नदान करा. जलदान म्हणजे पाण्याच्या पिण्याची व्यवस्था करा. वस्त्रदान करा गरिबांना. आणि या दिवशी थोडं तरी आपण सुवर्ण खरेदी करा. आपल्या कामाचा सुरुवात या दिवशी करा, कारण की अक्षय आहे, त्याचा क्षय होणार नाही. तुमची काही बिल्डर असेल, साईट आहे, कोणाचं काही अनेक अनेक प्रकारचे बिझनेस आहे, या दिवशी थोडं तरी काम करा तुम्ही, म्हणजे ते काम तुमचं वाढत जाईल, कमी होणार नाही. आपल्यासाठी शुभ अंक पाच आहे, अशुभ अंक सात आहे. आपल्यासाठी शुभ रंग केशरी आहे, अशुभ रंग जांभळा आहे. शुभ दिवस आपल्यासाठी पंधरा आणि सोळा तारीख आहे आणि अशुभ दिवस एक, दोन आणि तीन तारीख आहे. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.